आज आपण बनवणार आहोत पनीर दम बिर्याणी. बिर्याणी म्हटलं की एकदम रेस्टॉरंटसारखी आणि एकदम टेस्टीच खाण्यासाठी चांगली लागते. आणि बिर्याणी म्हटलं की अगोदर आपल्या तोंडाला पाणी सुटतं. तर त्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बिर्याणी म्हटलं की बासमती तांदूळच हवा, कारण बासमती तांदळाशिवाय बिर्याणीला काहीच मज्जा नाही. त्यानंतर त्याला मी 3 ते 4 पाण्याने छान असं वॉश करून घेतलेलं आहे. त्यावरची जी डस्ट वगैरे असेल ना, ती सर्व आपल्याला अशी चोळून व्यवस्थित काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मी भरपूर असं पाणी घालून 10 ते 15 मिनटं आपण सोक करायला ठेवूया. कारण काय होतं, सोक केल्यावर बासमती तांदूळ जो आहे तो छान प्रकारे फुगून येतो. त्यानंतर इथे मी पनीर घेतलेलं आहे. 100 ग्रॅम पनीरचे छान प्रकारे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये पाणी घातलेलं आहे. मी यामध्ये 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर एक मोठी विलायची, 2 हिरवी विलायच्या, 2 लवंग, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर एक तेजपान घातलेला आहे आणि एक स्टार फूल घातलेलं आहे. आता ते छान पाणी उकळलं की आपण त्यामध्ये जो आपला भिजवलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे. अशा पद्धतीने त्यामध्ये एक पळी तेलसुद्धा घालायचं आहे आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. तेलाने काय होईल, तांदूळ जो आहे एकामेकाला अजिबात चिटकणार नाही शिजल्यानंतर. तर आता आपला तांदूळसुद्धा छान प्रकारे फुगून आलेला आहे. आपण तो घालूया त्यामध्ये. तुम्ही अशा स्टेप्ससोबत आणि अशा डायरेक्शनने बनवा, तुमची दम बिर्याणी एकदम बेस्ट होणार आहे आणि हॉटेलसारखी होणार आहे. त्यानंतर मी इथे त्याला तांदूळ घालून छान प्रकारे हलवून घ्यायचं आहे. खडे मसाल्याने काय होतं, ते जे तांदूळ जो शिजताना जी टेस्ट येणार आहे ना, ते खडे मसाल्याने येणार आहे. आपल्याला 80%च तांदूळ शिजवायचा आहे, पूर्ण तांदूळ नाही शिजवायचा. अशा प्रकारे झाला की एक चाळणीमध्ये आपल्याला तो गाळून घ्यायचा आहे आणि ते पाणी आपल्याला टाकून नाही द्यायचं आहे. त्याचा उपयोग आपण पुढे कशासाठी करायचा आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. अशा पद्धतीने तांदूळ जो आहे तो सर्व गाळून घेतलेला आहे. त्यानंतर तीच कढई आपण वापरायची आहे. भांडेसुद्धा खूप जास्त न भरवता घरच्या घरी आणि रेस्टॉरंटसारखी दम बिर्याणी मी आज तुम्हाला सांगत आहे. तर त्यानंतर त्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि 1 पळी तेल घातलेलं आहे. त्याने काय होईल, तुपाची आणि तेलाची जी मिक्स टेस्ट आहे ती येणार आहे. त्यानंतर मी ते 5 ते 7 बदाम, 10-12 काजूचे काप करून घेतलेले आहेत. ते आपण आता त्याला छान रोस्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोल्डन कलर आला की आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण मनुके मी 2 चमचे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला छान प्रकारे रोस्ट करायचे आहे. बिर्याणी म्हटलं की मनुके, काजू, बदाम शिवाय टेस्टच नाही. तर अशा पद्धतीने मी ते सुद्धा रोस्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यासाठी मी इथे 1-2 तेजपान, त्यानंतर 1 स्टार फूल, 2-4 लवंग, 3 हिरवी विलायची, 1 मोठी विलायची, मसाला विलायची, त्यानंतर दालचिनी तुकडा आणि 2 मिरच्याचे काप.
त्यानंतर 1 चमचा जिरा घातलेला आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची, अर्धा चमचा हळद, त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. मसाला छान रोस्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये आपण घालायचं आहे एक महत्त्वाची वस्तू, ज्यांनी की आपल्या बिर्याणीला आणखीन छान टेस्ट येईल. त्यासाठी मी ते 3 चमचे दही घेतलेलं आहे. दही छान प्रकारे फेटून घेतलेलं आहे. ते छान मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला जो मसाला आहे आपला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी पनीरला थोडंसं हळदीने आणि लाल मिरचीने कोट केलेलं आहे, ते सुद्धा घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि आपल्याला पनीर जे आहे ते छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून त्याला छान असं कोट करून घ्यायचं आहे. आणि काय होईल, पनीरच्या आतमध्येपर्यंत आपलं जे मसाल्याचं पाणी मसाला आहे तो जाईल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, काही पुदिन्याचे पानं घ्यायचे आहे 5 ते 7. त्यानंतर 1 चमचा कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती हाताने छान क्रश करून तीसुद्धा घालायची आहे. कस्तुरी मेथी आणि पुदिन्याच्या पानाचा छान फ्लेवर येणार आहे, ते नक्की घालायचं आहे. त्यानंतर ते सुद्धा मिक्स करून आता त्याची छान अशी लेअर बनवून घ्यायची आहे. त्यावर आपण आता जो आपण तांदूळ शिजवलेला होता तो घालून घ्यायचा आहे. त्याचीसुद्धा आपल्याला अशी छान लेअर बनवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी तांदूळ पसरून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. तुम्ही अशाच पद्धतीने बनवा, एकदम रेस्टॉरंटसारखी होणार आहे आणि परत तुम्ही कधीच दम बिर्याणी खाण्यासाठी बाहेर नाही जाणार. त्यानंतर आपलं जे तांदूळ शिजवलेलं पाणी होतं शिल्लक, ते आपण आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. अजिबात ते पाणी वेस्ट नाही करायचं आहे, कारण खरी टेस्ट तर त्या पाण्यामध्येच आहे. त्यानंतर या ठिकाणी मी केसरचं दूध बनवलेलं होतं, त्यामध्ये केसरचं दूध घेतलं अर्धी वाटी, 10-15 केसरचे धागे घेऊन अर्धा तास भिजून ठेवलेलं आहे, ते सुद्धा या पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर घातली मी, त्यानंतर 2-4 पुदिन्याचे पानंसुद्धा घातले. परत त्यावर आता जे आपण मनुके आणि काजू बदाम रोस्ट केलेले होते ते सुद्धा आपल्याला छान गार्निश करून घ्यायचे आहे या पद्धतीने. अशा आपल्याला व्यवस्थित ते पसरून घ्यायचे आहे, कारण ती जी काजू बदाम आणि मनुक्याची टेस्ट असते तीसुद्धा छान लागते. तर या पद्धतीने झालं की आता आपण 10 ते 15 मिनटं मंद आचेवर म्हणजे लो फ्लेमवर आपल्याला ती जे आहे बिर्याणीला छान असा दम देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि बघू शकता तुम्ही कलर आणि त्याचं जे लेअर आहे ते आणि दाना दाना असा मोजून घेता येईल इतकी मोकळी अशी आपली दम बिर्याणी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजूनही तुम्ही माझ्या जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बघा आपली बिर्याणी एकदम अमेझिंग आहे, एकदा नक्की बनवा. टेस्ट.